नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भगवानगडाचे महंत, वंजाऱ्यांसाठीचे न्यायाचार्य नामदेव शास्त्री सानप अडचणीत आले आहेत. नामदेव शास्त्रींनी नुकतंच धनंजय मुंडे यांचं खुलेआम समर्थन केलं. त्याच धनंजय मुंडेंचं समर्थन केलं जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींच्या पाठीशी आहेत असा आरोप होतोय. याची स्वाभाविक प्रतिक्रिया आलीच आणि मग वंजारी विरुद्ध मराठा हा राज्यातला विद्यमान संघर्ष अधिक तीव्र झाला. नामदेव शास्त्री कीर्तनाच्या निमित्तानं महाराष्ट्रभरात फिरत असतात. आता त्यांना विरोध होऊ लागलाय. त्यांना हा होणारा विरोध कुठल्या टोकापर्यंत जाईल ते सांगता येत नाही, पण सध्या तरी मराठ्यांनी नामदेव शास्त्रींना कीर्तन करू द्यायचं नाही असं ठरवलेलं दिसतंय. नामदेव शास्त्रींचं येत्या 7 फेब्रुवारीला कीर्तन होणार आहे आणि हे कीर्तन देहूतल्या भंडारा डोंगरावर आहे. 7 फेब्रुवारीला होणारं कीर्तन होता कामा नये अशी भूमिका तिथल्या मराठा समाजानं घेतली आहे. मराठा समाजानं घेतलेली भूमिका एका परिपत्रकाद्वारे संबंधित संस्थेला कळवण्यात आली आणि त्यानंतर संस्थेनं काय भूमिका घ्यावी असं विचारण्यात सुद्धा आलं. भंडारा डोंगरावर अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात शास्त्री महाराजांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. बीडमधली परिस्थिती पाहता आता भंडारा डोंगर सप्ताह समिती काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मराठा समाजानं नामदेव शास्त्रींचं कीर्तन होता कामा नये असं थेट म्हटलं आहे. मराठ्यांची ही भूमिका एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला नामदेव शास्त्रींकडून माफी मागण्याचा आग्रह केला जातोय, अन्यथा त्यांच्या विरोधात राज्यभरात आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. एका बाजूला मराठे नामदेव शास्त्रींच्या विरोधात आहेत, दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंचे समर्थक पण वंजारी समाजाचे काही नेते नामदेव शास्त्रींचं समर्थन करताना दिसत आहेत.
आम्हाला अपेक्षा अशी होती की त्यांनी सांगावं माझं म्हणणं मी मागे घेतो, मी माफी मागतो, माझ्याकडनं चूक झाली, ही आम्हाला अपेक्षा होती. आणि अजूनही आमची मागणी त्यांच्याकडे हीच आहे. मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे आपल्याला की त्यांनी जर नाही माफी मागितली, आम्ही एक 7-8 दिवस वाट पाहू, नाही तर राज्यभर ह्या गोष्टीकरता आम्ही आंदोलन उभारणार आहोत, ठिकठिकाणी उभारणार आहोत आंदोलन.
ज्याप्रमाणे नामदेव शास्त्री बोलले त्याप्रमाणे आम्ही सुद्धा धनंजय मुंडेच्या बाबतीत तेच बोलत आहोत की धनंजय मुंडेवर आरोप होतात, पुरावे असतील तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे द्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे द्या, आणि ते जर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसतील तर न्यायालय आहे ना सर्वांसाठी, CBI आहे तुमच्यासाठी, गृहविभाग आहे, त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. परंतु फक्त काय चाललंय राजकारण, संतोष भैया देशमुखांच्या हत्येच्या आडून फक्त राजकारण करणं सुरू आहे आणि राजकारणाची पोळी भाजण्यासाठी प्रत्येकांचे वेगवेगळे इव्हेंट सुरू आहेत आणि त्यातून धनंजय मुंडे असतील, पंकजाताई असतील यांना बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र आहे.
नामदेवशास्त्री ज्या भगवानगडाचे न्यायाचार्य आहेत ते श्री क्षेत्र भगवानगड हे महाराष्ट्र राज्यातल्या बीड नगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या खरवंडी गावच्या बाजूच्या डोंगरावर वसलेलं एक श्रद्धास्थान आहे. कल्याण ते विशाखापट्टणम हा राष्ट्रीय महामार्ग या स्थानाच्या लगतच जातो. महाराष्ट्र राज्यातलं एक प्रमुख आणि जागरूक तीर्थस्थान म्हणून भगवानगड ओळखलं जातं. या ठिकाणी विठ्ठल आणि पांडवांचे पुरोहित म्हणजेच पुजारी असलेल्या धौम्य ऋषींचं मंदिर आहे. तसंच जनार्दन स्वामी, भगवान बाबा आणि भीमसिंह महाराज यांच्या इथं समाध्या आहेत. सर्व जाती धर्मातील लोकांमध्ये एकोपा राहावा म्हणून भक्तीचा गड भगवानगड याची उभारणी झाली. महाराष्ट्र राज्यातील ऊस तोडणी मजुरांचं श्रद्धास्थान म्हणूनही भगवानगडाकडे पाहिलं जातं. मराठवाड्यासह महाराष्ट्रातील भाविकांचं श्रद्धास्थान आणि सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून भगवानगडाकडे पाहिलं जातं. हा गड वारकरी संप्रदायातील ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा यांनी बांधला. भगवान बाबा हे वारकरी संप्रदायात सक्रिय होते. भगवान बाबांच्या निधनानंतर वारकरी संप्रदायातील संत भीमसिंह महाराज गादीवर बसले आणि आता त्यांची परंपरा याच संप्रदायातील डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री चालवत आहेत. याच इतिहासात आणखी जरा डोकावलं तर मात्र नामदेव शास्त्रींच्या स्वतंत्र भूमिका दिसून येतात आणि या भूमिका राजकीय आहेत का हे सुद्धा तपासावं लागतं. गडाचं राजकारण आणि नामदेव शास्त्रींच्या भूमिका तपासल्या तर काय दिसतं ते पहा. वंजारी नेतृत्व असलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे भगवानगड गेल्या काही काळात विशेष चर्चेत आलाय हे कोणी नाकारणार नाही. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर मात्र पंकजा यांना इथंच सवाल विचारले गेले. पंकजा यांनी भगवानगडावर यावं की न यावं असा वादही झाला. तसंच पंकजा विरुद्ध धनंजय या राजकीय वादात नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतली हे सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलंय. भगवानगडावर धनंजय मुंडेंचा विशेष प्रभाव राहिलाय, नामदेव शास्त्रींवरही तो आहे असं बोललं जातं.
गुन्हेगार नाही आहे धनंजय, हे मी 100% सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे.
100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता.
न्यायाचार्यांनी, बाबांनी पंकजाताईंना या गडाची कन्या ठरवलं, त्यामुळं पंकजाताई या गडाच्या कन्या आहेत. राहिला विषय माझा, तर मी या गडाचा निश्चिम भक्त आहे. संत भगवान बाबाचा मी निश्चिम भक्त आहे. या गडाच्या गादीचा मी निश्चिम भक्त.
तर धनंजय मुंडे यांच्याबाबत छेडला गेलेला आणि तो सुद्धा नामदेव शास्त्रींकडून छेडला गेलेला मुद्दा जन्माला आलाय तो मुंडे यांच्या वक्तव्यातूनच. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सुरू असलेला वादंग ही माध्यमांनी चालवलेली मोहीम आहे असं धनंजय मुंडे म्हणतात, पण त्याच्या जोडीला ही मोहीम जातीय भावनेनं चालवली जातीये अशी पुस्तीही ते जोडतात.
तर माझा राजीनामा घेण्यापुरता आहे का स्वर्गीय संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय देऊन ज्यांनी कोणी अशी निर्घृण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीनं टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा, हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे.
वंजारी समुदायाच्यासाठी श्रद्धास्थान असलेल्या गडावरच्या न्यायाचार्यांनी एका गटाची भूमिका घेतली आणि त्यामुळे अनेक वंजारी नेते दुखावले. त्यातलं ताजं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. भगवान गडावरून आणि त्यात सुद्धा खास करून बीडमधल्या कोणत्याही धार्मिक गडांवरून राजकारण नको असं म्हणत नामदेव शास्त्रींना पंकजा मुंडेंनी अप्रत्यक्ष सुनावलंय.
हा गडांचा जिल्हा आहे. गडांवरून राजकारण होत आहे असं बाहेर वाटलं तरी गडांवरून राजकारण होत नाही. गडांच्या गादीवर लोक नतमस्तक होतात, पण या जिल्ह्यामध्ये कोणीही व्यक्तीला कधी पूजत नाही. हा जिल्ह्यामधला माणूस विकासाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहे.
आता इथे कळीचा मुद्दा उपस्थित होतो की समाजाच्या धार्मिक नेतृत्वानं अशा वादात पडावं का, आणि हा सवाल वंजारी समाजातले नेते सुद्धा नामदेव शास्त्रींना विचारतायत.
आपण कसलं समर्थन करतोय? खून कोणी केला? मी 100% सांगतो, खून धनंजय मुंडेंनी केलेला नाही. पण ते निर्दोष आहेत का? नाही. ह्या गँगला पोषण्याचं, मोठं करण्याचं काम, राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी कळत कळत केलंय ना. आणि एका गादीने द्वेष, सूड ह्याच्या विरोधात भाष्य करायचं असतं, शांतता निर्माण होईल, प्रेमाचे संदेश द्यायचे असतात. त्यांच्याकडनं अशा कृत्याबाबत भाष्य करणं हे मला तरी पटलेलं नाही.
विशेषच्या या भागात तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.